नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Eknath शिंदेंचं सरकार आल्यापासून आदित्य ठाकरे प्रत्येक वेळी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आव्हानं देत असतात की माझ्या विरुद्ध निवडणूक लढवून दाखवावी. ठाण्यामध्ये मी एकनाथ शिंदे विरोधात निवडणूक लढवण्यास तयार आहे. जर खरोखरच आदित्य ठाकरेंना पुन्हा निवडणूक लढवायची खुमखुमी असेल तर त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. नंतर होणाऱ्या पोटनिवडणुकीत eknath shinde ठरवतील तुमच्या विरुद्ध निवडणूक लढवायची की तुम्हाला घाबरून निवडणुकीतून पळ काढायचा. आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यायचा नाही आणि नुसत्याच पोकळ धमक्या द्यायच्या असं आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यातून जाणवतं, अशी चर्चा आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुरू झाली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय की दोन हजार चौदा मध्ये आदित्य ठाकरे पहिल्यांदा विधानसभेला उभे राहिले. त्यावेळी मुंबईतील अनेक मतदारसंघांची चाचपणी करण्यात आली. वरळी हा मतदारसंघ आदित्य ठाकरेंसाठी योग्य आहे अशी खात्री पटली तेव्हा वरळी मतदारसंघाचे आमदार सुनील शिंदे यांना विधान परिषदेवर घेण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. तसंच राष्ट्रवादीचे सचिन अहिर यांना शिवसेनेत घेण्यात आलं, कारण वरळीमध्ये सचिन अहिर यांचं काम चांगलं होतं आणि त्यांना मानणारा मोठा मतदारही होता. आता कुठल्याही बाजूने विरोध होणार नाही तेव्हा आदित्य ठाकरेंना वरळीतून उमेदवारी देण्यात आली. eknath shinde आणि त्यांचे समर्थक आमदार गुवाहाटीवरून मुंबईला परत आले तेव्हा विधान भवनात जाताना त्यांना वरळीतूनच जावं लागेल असं धमकी वजा विधान आदित्य ठाकरेंनी केलं होतं. परंतु eknath shinde वरळीतूनच जाऊन विधान भवनात पोहोचले होते, पण आदित्य ठाकरेंना काहीही करता आलं नव्हतं. आदित्य ठाकरे हे एका गटाचे नेते आहेत. त्यांनी संजय राऊतांसारखी नुसतीच बडबड करण्यापेक्षा आणि आव्हानं देत बसण्यापेक्षा कृतीतून काहीतरी करून दाखवावं अशी चर्चा सुद्धा वरळी मतदारसंघात होत असल्याचं पाहायला मिळतं.